नमस्कार मित्रांनो, आपण आज बघणार आहोत स्वीकृत नगरसेवक म्हणजे काय, स्वीकृत नगरसेवकाची निवड कशी होते, स्वीकृत नगरसेवकांची मुख्य कामे आणि अधिकार काय असतात, यासंबंधी आपण सर्व माहिती बघूया. स्वीकृत नगरसेवक म्हणजे काय? नगरपालिका किंवा महानगरपालिका क्षेत्रात काही विशेष ज्ञान असलेले व्यक्ती किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणारे तज्ज्ञ यांना नागरिकांच्या हितासाठी सभागृहात समाविष्ट करण्यासाठी नियुक्त केले जाते. त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणतात. हे लोक थेट निवडणुकीतून जिंकून किंवा निवडणुकीत लढून येत नाहीत. त्यांची नियुक्ती सरकार किंवा नगरपालिकेच्या शिफारशीवरून केली जाते. आता आपण बघणार आहोत स्वीकृत नगरसेवकांची निवड नेमकी कशी होते. राज्यातील कायद्यानुसार MMC act, Maharashtra नगरपालिका कायदा, राज्य सरकार, नगराध्यक्ष व प्रशासन यांच्या शिफारशीवरून या व्यक्तींना सभागृहात नियोजित केले जाते. किती जणांची नियुक्ती करू शकतात ते आपण बघूया. पालिका आणि महापालिकेनुसार प्रमाण वेगळे असते. साधारणपणे एकूण नगरसेवकांच्या 10%पर्यंत स्वीकृत सदस्य ठेवता येतात. म्हणजे जसं महानगरपालिकेत जेवढं संख्याबळ पूर्ण असेल त्याच्या 10%पर्यंत स्वीकृत सदस्य ठेवता येतात. तर ते कोणत्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती असावेत? यामध्ये शिक्षण, वैद्यक, कला व संस्कृती, समाजकार्य, क्रीडा, तंत्रज्ञान, महिला व बालकल्याण, पर्यावरण, वित्त व कायदा हे या लोकसभागृहात तज्ज्ञ दृष्टिकोन देतात. आता आपण बघणार आहोत यांचे अधिकार काय आहेत. स्वीकृत नगरसेवकांचे अधिकार निवडून आलेल्या नगरसेवकांपेक्षा मर्यादित असतात. त्यांना हे अधिकार असतात ते बघूया. सर्व सभांमध्ये उपस्थित राहण्याचा अधिकार, विषय मांडण्याचा, मत व्यक्त करण्याचा अधिकार, समित्यांवर नियुक्ती होण्याचा अधिकार, कधीकधी तज्ज्ञ सल्ला देण्याचा अधिकार, विविध विकास कामांबाबत सूचना करण्याचा अधिकार. तर त्यांना जे अधिकार नाहीत ते सुद्धा आपण बघूया. महापौर, उपमहापौर निवडणुकीत मतदान करायचा अधिकार त्यांना नाही. स्थायी समितीसारख्या महत्त्वाच्या समित्यांवरील मतदान अधिकार त्यांचा मर्यादित असतो. निवडणूक प्रक्रिया किंवा अविश्वास प्रस्तावास मतदान ते करू शकत नाहीत. आता स्वीकृत नगरसेवकांची नेमकी कामं काय असतात ते बघूया.
तज्ज्ञ सल्ला देणे. ज्या क्षेत्रातून ते आले आहेत त्या क्षेत्रातील महत्त्वाचे निर्णय घेताना मार्गदर्शन करणे. दुसरं, प्रकल्प मार्गदर्शन. पालिकेच्या शाळा, रुग्णालये, क्रीडांगणे, सांस्कृतिक कार्यक्रम, महिला कल्याण, पायाभूत सुविधा, कचरा व्यवस्थापन, पर्यावरण संरक्षण यामध्ये स्वतःचं मत देणे. तसेच तिसरं आहे नागरिकांच्या समस्या मांडणे. निवडून न आले तरीसुद्धा समाजातील विशिष्ट गटांचे, संघटनांचे किंवा क्षेत्राचे प्रश्न सभागृहात ते मांडू शकतात. चौथा आहे धोरणे आणि योजना तयार करण्यात मदत. पालिका विकास आराखडा, बजेट, प्रकल्प आणि शहरी योजना तयार करताना त्यामध्ये स्वतःचं मत देऊन त्यामध्ये योगदान देणं हा सुद्धा त्यांचा अधिकार आहे. तसेच समित्यांमध्ये काम. काही नगरपालिकांमध्ये स्वीकृत सदस्य खालील समित्यांवर काम करतात. त्यामध्ये शिक्षण समिती, महिला व बालकल्याण, क्रीडा समिती, सांस्कृतिक समिती, पर्यावरण समिती. तर आपण मित्रांनो बघितलं की स्वीकृत नगरसेवक कोण, त्यांची निवड कोण करते, त्यांना कोणते अधिकार आहेत आणि कोणते अधिकार नाहीत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच सगळीकडे शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.